नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातवा हप्ता मंगळवारी किंवा बुधवारी आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा करतोय.
3 सप्टेंबरला शासन निर्णय आला होता, त्याची आपण व्हिडिओद्वारे माहिती दिली होती, परंतु त्याच्यामध्ये हप्ता कधी जमा होणार त्याची तारीख नव्हती. काल कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की मंगळवार किंवा बुधवार म्हणजे 9 सप्टेंबर किंवा 10 सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांचे नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे जमा होतील. आता त्यात महत्त्वाचा विषय आहे, 2000 कोणाला मिळणार तर जे पात्र आहेत त्यांना, पण 4000 6000 असे कोणाला मिळणार तर त्याचा विषय असा आहे की मागचा हप्ता, त्याच्या मागचा हप्ता ज्यांचा मिळायचा राहिलेला आहे किंवा ज्यांचा KYCचा किंवा इतर जे काही विविध कारणं आहेत त्याच्यामुळे त्यांचे हप्ते मिळू शकले नव्हते, अशा व्यक्तींना ते ॲट ए टाइम 4000 किंवा 6000 किंवा 8000 पर्यंत, म्हणजे एखाद्याचे एकच हप्ता पडला असेल, बाकीच्या काही त्रुटी आल्या असेल, त्या त्रुटी दूर झाल्या असेल तर त्याला आता मागचे सगळे हप्ते पडून जाणार आहे. कारण की पूर्ण म्हणजे जवळपास 1932 कोटी 72 लाख रुपयाची तरतूद केलेली आहे आणि याच्यामध्ये जे थकीत हप्ते आहेत त्याच्यासह ही तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे यावेळेस मागं नमो शेतकरी सन्मान निधीचा कुणीच राहणार नाही असं सरकार, कृषी विभाग आणि कृषी मंत्री सांगतायत, बरोबर. त्याच्यानंतर जवळपास 92 लाख ज्या शेतकऱ्यांची संख्या आहे तर मग ती आता जवळपास 94 ते 96 लाख होणार आहे. मग हे 2 ते 4 लाख शेतकरी जे वरचे वाढतायत तर हे दुसरे तिसरे कोणी नसून हे 2000, 4000, 6000 हप्त्यावाले आहेत. म्हणजे 4000 आणि 6000 हप्त्यावाले मोठ्या प्रमाणात आहेत की ज्यांचे 2 हप्ते किंवा 3 हप्ते थकलेले आहेत, तर त्यांचे हे जे 4 लाख ऍड झाले ते हा विषय आहे. तसं नियमानं बघायला गेलं तर एप्रिल ते जुलै दरम्यान हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित होता, परंतु सरकारनं त्याला विलंब केला. आपण सरकारला धारेवर धरलं होतं की सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार 1 तारखेऐवजी 26 तारखेला गणपती आणि इतर सणांना पुढे ठेवून करणारे सरकार या देशाचा मालक असलेल्या भूमिपुत्राबद्दल इतकं उदासीन आणि इतकं निगरगट्ट का झालंय? त्याच्यानंतर प्रचंड बातम्याच्या व्हायरल झाल्या आणि सरकारला टीका मोठ्या प्रमाणात झाली आणि सरकार भानावर आला आणि त्यांनी 7व्या हप्त्याचा GR काढला आणि काल कृषी मंत्र्यांनी माहिती दिली. आणि माझं ते वाक्य ठाम आहे की सरकार आमच्यावर उपकार करत नाही, आमच्या शेतमालाच्या धोरणांमध्ये प्रचंड लूट चाललेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला शेतमालाला भाव मिळत नाही आणि तो न मिळणारा भाव तुम्ही आज या योजनांच्या लुटीतून जर आम्हाला देत असाल, 50,000 रुपयांचा जर आमचा खिसा तुम्ही मारणार असाल आणि 500 रुपये आम्हाला अशा योजनांद्वारे देणार असाल तर ते उपकार करत नाही, तुम्ही आमचं देणं लागता. हे प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरांना लक्षात घेतलं पाहिजे. याला शेतीचं अर्थकारण म्हणतात, जे की आपण सरकार आपली लूट करताय. बरं, मग आता हप्ता जमा होणार आहे, मग घेणार आहे का थार, BMW, कोणी तर म्हणतात ताज हॉटेल विकत घेतो, कोणी म्हणतं की अख्खी गौतमी पाटील नाचायला आणतो अख्ख्या गावाला मटण खाऊ घालतो, कोणी म्हणतात आता ट्रॅक्टर विकत घेतो, कोणी म्हणतात आता सरकारच विकत घेतो. अशा पद्धतीच्या कमेंट्स शेतकऱ्यांच्या येत आहेत. ते उपरोधिकपणे टीका करतायत की 2000 रुपयाचा तुकडा तुम्ही आम्हाला फेकून मारताय आणि त्याच्यासाठी सुद्धा इतका वेट करायला लावताय. हे सरकार कुठेतरी चुकतंय. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.